फायदा आहे की नाही? बोर्डाचा फायदा तुम्हाला सांगतो, 5 फायदे. आता निवडणुका आली, आता निवडणुका गावामध्ये आता जसं पावसामध्ये छत्र्या उगवतात नाही तसे राजकारणी लोक उगवतात. आता छत्र्या उगवल्यासारखं गावात येतात, गर गर गाडा फिरतात, सांगतात मी तुमचा कैवारी आहे म्हणतात, गोरगरिबाचा कैवारी मी म्हणता. आणि निवडणुका संपली, कैवारी होते का ते? मेला काय वाचला, त्याचं काय देणं घेणं, 5 वर्ष बघायचे. मग आता कैवारी म्हणून आपल्या गावात येतात, गावात आलेल्या कोणाला विचारतात अगोदर, तुमच्या गावात महिला बचत गट आहे का विचारतात. मग महिला बचत गटाचे जे पुढारी बाय आहेत नाही, त्या दोन बायलाच बोलून घेतात आणि त्या बायला सांगतात, बाई तुझ्याकडे 10 बायाचे गट आहे की नाही, मग काय कर, त्याला साड्या वाटत, हे साड्या आहेत आणि एक मिटिंग लावतात. येतात एक मिटिंग लावतात, साड्या वाटतात. त्या बायला वाटते साड्या कोण या उमेदवाराने दिले, आता त्यालाच मतदान करू. मग कोणी गणपती मंडळ आहे का तुमच्या गणपती मंडळाचा कोण अध्यक्ष आहे, मला त्याचा टी शर्ट देतात, त्याचा फोटो लावला पाठीमागे पुढे, ऑटोमॅटिक प्रचार होते, त्याला प्रचार करायची गरज नाही. आमचा तरुण पोरगा मस्त लावते इथं फोटो, इकडे बळी घालते, त्याला टी शर्ट मिळालंच ना पा बिचारायला, त्याचं टी शर्ट घालते गावामध्ये प्रचार करते. म्हणजे प्रचार व्हावं म्हणून टी शर्ट वाटणं, साड्या वाटणं, कोणाला छत्र्या देतात, पावसाळा राहो उन्हाळा राहो, अकरा नाही तर कॅलेंडर देतात. हे जे करतात त्या लोकांना कळायला पाहिजे की बाबा या गावाला दिव्यांग वृद्ध निराधाराचा बोर्ड आहे आणि दिव्यांग माणसाला एखाद्याला सायकल दिली तर त्याचे 4 मत आपल्याला मिळतील, ही भावना त्याच्यामध्ये निर्माण व्हावी म्हणून बोर्ड लावायचा. जर गावात बोर्ड झाला तर त्याच्या मनामध्ये आलं पाहिजे दिव्यांग वृद्ध निराधार संघटना आहे बाबा, या संघटनेच्या अध्यक्षाला बोलून द्यावं, या दिव्यांगाची एक बैठक घ्यावं आणि दिव्यांगाला कोणाला काठी द्यावा, कोणाला कुबडी द्यावा, कोणाला चष्मा द्यावा, एखादा कोणतं शिबिर ठेवा, ही मनामध्ये त्याची वृत्ती निर्माण व्हावी म्हणून संघटनेचा बोर्ड लावायचा. एक फायदा. दुसरा फायदा आहे, त्या बोर्डावर नाव आहे शेख शाबीरचं. आता शेख शाबीरचा भाऊ दुश्मन आहे त्याचा. घरामध्ये दुश्मन कोण कोणाच राहते? एकमेकाचे भाऊच राहतात, घरातला दुश्मन राहते. मग यात जर बोर्डावर नाव दिसलं तर दुश्मन याला भांडण करील का? याला म्हणून अरे माझे शबीर संघटनेमध्ये सचिव आहे, तालुक्याचा सचिव आहे, मी जर त्याला भांडलो तर कायदेशीर काय करेल, संघटनेकडे जाईल, पुन्हा माझ्यावर मोर्चा ठेवील. म्हणून ह्या दुश्मन सुद्धा याला रामराम करावं, याला मान मर्यादा मिळावं. सरपंच ग्रामपंचायतचा म्हणाला पाहिजे, तालुका सचिव बोर्डावर आहे कडे शबीर साहेब सचिव साहेब या बसा, हे शीट मिळाले पाहिजे, म्हणून तुमचं नाव मोठं पण झालं पाहिजे, म्हणून तुमचं बोर्डावर नाव असेल त्याला इज्जत मिळावी म्हणून दुसरा फायदा. तिसरा फायदा आहे, गावामध्ये ग्रामपंचायतचा निधी येतो, गावामध्ये ग्रामपंचायतचा निधी आला त्याची चोरी होते. चोरी कोण करते? सरपंच आणि ग्रामसेवक. एकाने चोरी होते का? दोन चोर एकत्र आले की चोरी होते.
माणसाला चोरी करताना सुद्धा माणसाला दोन मन असतात. एक चोरी करताना म्हणते, कोणी बघा नाही, कर कर. एक लोक बघलं तर काय होते? आणि ज्याची हिंमत जास्त झाली ते चोरी होतेच. मग ते सरपंच म्हणते ग्रामसेवकाला, काय करायचंय, मी आहो गावात, तुला गाव मी सांभाळून घेतो, काय करायचं ते कर. असं जर म्हणलं ते ग्रामसेवक चोरी करते. मग त्या ग्रामसेवकाला जर गावामध्ये बोर्ड दिसला, त्या ग्रामसेवकाला आधी हाकून जाते की बाबा इथे ग्रामपंचायतला बोर्ड आहे, दिव्यांग संघटना आहे, उद्या जर चोरी केलं, आधी नरडं मज कापते बापू, मी चोरीला येईना. असं जर ग्रामसेवक जर म्हणला तर या ठिकाणी चोरी होत नाही. मग चोरी होईना गेली म्हणून आपला ग्रामपंचायतचा निधी मिळते. अशा प्रकारे फायदा होतो आपल्या. आता उदाहरण तुम्हाला सांगतो सोपं. तुमच्या गावामध्ये शेतामध्ये सोयाबीन आहे, सोयाबीनचं शेजरं घातलं, त्याला राखायला जाता का संध्याकाळी? जाता का? रोज राखणं होतं का संध्याकाळी? दिवसा एक राखशाल, संध्याकाळी राखणार. मग संध्याकाळी मग त्याला डुकरं लागतात किंवा एखादा जंगली प्राणी नाश करते. मग काय करता तुम्ही? त्याला बुजवणार होता, एखादा कपडा बांधून ठेवता आणि ते वाऱ्यानं जर कपडा फडकला, ते डुक्कर म्हणजे माणूसच आहे की त्या वाऱ्यानं फडकलेल्या कपड्याला बघून ते डुक्कर सुद्धा त्या शेजराचा नाश करत नाही आणि ते डुक्कर बाहेर पळून जाते. शेजराचं संरक्षण एका कपड्यानं जर करत असेल तर आपल्या बोर्डानं आपलं संरक्षण होईल. तुम्हाला सांगतो, दिव्यांगाचा कायदा 2016ला 92 नंबरचा कलम आहे.